अपशिंगे वादग्रस्त स्मशानभूमीच्या बांधकामास स्थगिती, प्रशासकीय चौकशी सुरू. कडेगाव तालुक्यातील पश्चिमेच्या डोंगर रांगेत निसर्गाच्या कुशीतल्या अपशिंगे हे गाव गावातील गाव कसं चांगलं पण वेशीला टांगलं अशी म्हणायची वेळ या गावावर आली होती. पांढरबगळ्या गाव कारभाऱ्यांच्या मनमानी कारभारानं गाव एकदम प्रकाश झोतातच आले. अवघ्या 15 ते 20 वर्षापूर्वीचे बांधकाम केलेले स्मशानभूमीचं शेड ऐन पावसाळ्यात पाडलेलं आहे आणि गावकऱ्यांना अंत्यविधीसाठीचे छप्परच मोकळं, अंत्यविधी उघड्यावर करावा लागत आहे. परंतु त्याच्या शेजारी 30-35 वर्षापूर्वीचं स्मशानभूमीचं शेड हे लहान होते आणि वास्तविक पाहता ते पाडण्याची गरज असताना नवीन शेड का पाडलं असा खडा सवाल सुज्ञ गावकऱ्यांनी उपस्थित केला. या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थांनी निवेदनास्त्र उपसलं होतं. या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थांनी कडेगाव पंचायत समिती सह जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. याची दखल घेऊन बांधकाम ताबडतोब थांबवण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते सागर सूर्यवंशी यांच्यासह कार्यकर्त्यांनी दिली. ग्रामपंचायतीचा कारभार म्हणजे कुंपणानं शेत खावं असाच प्रकार असल्याचा आरोप भाजपचे युवा नेते सागर सूर्यवंशी यांनी केलाय. याबाबत बोलताना ते म्हणाले की कोणत्याही प्रकारचा निर्णय न करता स्मशानभूमीची वास्तू पाडली. कोणत्याही प्रकारचं टेंडर न काढता त्या ठिकाणचे असणारे पत्रे व इतर साहित्य वस्तू हे ग्रामपंचायतीनं ग्रामसेवक आणि संबंधितांनी परस्पर विकण्याचा प्रकार उघडकीस आलाय. ज्यांना विश्वस्त म्हणून गावगाड्यातील कारभार दिला जातो अशीच मंडळी गावामध्ये भ्रष्टाचाराचा कहर माजवत आहेत असा गंभीर आरोप केलाय. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन कठोर कारवाई करून बांधकामास स्थगिती देण्याचा आदेश गट विकास अधिकारी कडेगाव यांनी दिलेले आहेत. त्यामुळे गावातील याबाबतची कामाची पूर्णतः चौकशी निपक्ष करून गावातील लोकांना न्याय देण्याची भूमिका गट विकास अधिकारी घेणार आहेत. तसेच याबाबतीत जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली नाही तर आमरण उपोषणाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सागर सूर्यवंशी यांनी दिलाय. यावेळी सागर सूर्यवंशी, विकास सूर्यवंशी, शिवाजी सूर्यवंशी, रवींद्र सूर्यवंशी, श्रीमंत लोंढे, अनिल सूर्यवंशी, रवी सूर्यवंशी, दिनकर सूर्यवंशी, मारुती भोसले, हनुमंत सूर्यवंशी, करण साठे, नवनाथ साठे, सर्जेराव सूर्यवंशी, सूर्यकांत सूर्यवंशी, श्रीकांत सूर्यवंशी, संजय साठे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. समाज मनाचा अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं न्यूज चॅनल power Marathi news हे आपल्या यूट्यूब चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमचा व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. power marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.